मामा का चालत बाळा आपण? पप्पाची आठवण येली तुला? रडायलीस का काय? आ? मला बी रडू येईल हो. मामा का नाही का जायचं मग? मामा का नाही का जायचं? हा, मग रडायला काय झालं बघा? हा, इकडे इकडे माझ्याकडे यायचं, इकडे की रड नको. गप. रडाय का म्हणू लागलीस? हा,
नाही जाऊ वाटत मला पप्पाला सोडून.
का गो माय? मामा का नका जायचं? हा,
जायचंय पण पप्पाला नाही सोडू वाटायला.
पप्पाला सुट्टी भेटन झाली ना मागा. हा, गप गप, रड नको. हं, गप. मला बी रडू येईल तुझं बघून बघ. हं. दहा दिवसात वापस येणार होत आपण.
पण मम्मा नाही राहू वाटणार मला पप्पा बिना.
तू अशी रडू नको बघ, मला बी रडू येईल बघून. जायचं कॅन्सल करूया काय?
नाही जायचंय पण पप्पा बिना नाही राहू वाटणार.
हा हा,
पप्पा बिना नाही राहू वाटणार.
पप्पा बिना नाही वाटायला. हं, गप. हं. मामाचं बाळ येणार आहे की छोट छोट.
पप्पा बी तर पाहिजे मग. पप्पाला बी तर बघायला पाहिजे मामाचं बाळ.
पप्पाला आपण व्हिडिओ कॉल करून दाखवू की.
नाही, खरं खरं पाहायचं.
हं, ठीक आहे, पप्पाला आपण सांगू चार पाच दिवसात सुट्टी घेऊन या मला. हं? रड नको. पप्पाला बघितलं. माझ्या वाघाला किती माया येते ग पप्पाची. गप गप ग माय. गप. किती दिवस राहायचं मग? हा, तू म्हणते तितके दिवस राहू. किती दिवस राहायचं?
एक दिवस.
<laughs> एक दिवस जायलाच एक दिवस लागते मामा. मामी तिथं, मामा आहे, आजी आहे. हं?
पप्पा तर नाही ना.
पप्पा शिवाय जमत नाही नाही करमत माझ्या वाघाला.
नाही.
हं, गप्प मग गप माझ बाबू, गप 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 ना गप हं, गप. तूच म्हणत होतीस लाडू, मामाच्या गावाला जायचंय, मामाक जायचंय, मामाक जायचंय. हा.
पप्पा मला नाही वाटत. याच्यासाठी म्हणत होते, मला वाटलं की पप्पा बी येते आपल्या सोबत.
पप्पाला सुट्टी नाही भेटायली.
चल मी निघू का? बाय बाय. चलो. बाय.
बाय. लाडू.
हाँ.
Bye bye.
थोड़े दिनों में, थोड़े दिनों में, थोड़े दिनों में. क्या? अरे बोल थोड़े.
रडक एकूण रडायला इकडे, एकूण रडतय.